इंदापूर तालुक्यातील सरडेवाडीचे सव्वीस वर्षीय युवक अक्षय माळी यांनी बी एस सी ॲग्रीचे शिक्षण झाल्यावर शासकीय नोकरीची संधी असतानाही अक्षयने नोकरीकडे न वळता आजोबांची ओसाड माळरान असलेली शेती नव्या ऊर्जेने फुलवायचे ठरवले. पाणी व्यवस्थापनाचे प्रयोग करून त्याने डाळिंब, पेरू, द्राक्षांची लागवड केली. आज सरडेवाडीतील डाळिंब थेट दुबई, अफगाणिस्तान आणि युरोपपर्यंत पोहोचत आहे. एकेकाळी द्राक्षाला भाव न मिळाल्याने रस्त्यावर बसून विक्री करणारा हा युवक आज शेतीतून दरवर्षी दीड कोटीपर्यंत नफा कमवत आहे. सर्वात मोठं म्हणजे जो स्वतः शेतात घाम गाळतो, श्रम करतो आणि नोकरीपेक्षा शेती ही अधिक मोठं करिअर होऊ शकतं हे आपल्या कर्तृत्वातून सिद्ध करतो. महाराष्ट्रातील सर्व तरुणांसाठी अक्षय माळी हे खरेच प्रेरणास्थान आहेत आणि म्हणूनच जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या वतीने अक्षय माळी यांना आदर्श युवा शेतकरी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. सलाम आपल्या या मेहनतीला.